रिसोड शहरातील वर्दळीचे ठिकाण असलेले शीतला माता देवी मंदिर ते डॉक्टर आंबेडकर चौक ते लोणी फाटा या महत्त्वाच्या रस्त्यावरील अतिक्रमण आज दिनांक 31 मे 2024 रोजी शुक्रवारी सकाळी 10 वाजता नगर परिषदेचे मुख्याधिकारी तथा प्रशासक सतीश शेवदा यांच्यासह इतर अधिकारी व कर्मचाऱ्यांनी पोलीस बंदोबस्तात काढले. शहरातील अत्यंत महत्त्वाचा हा रस्ता असला तरी याच रस्त्यावर छोटा व्यापाऱ्यांनी अतिक्रमण करून संपूर्ण रस्ताच गिळंकृत केला होता. त्यामुळे सर्वसामान्य नागरिकांना प्रचंड त्रास होत होता. या मार्गावर शहरातील सर्वात मोठ्या शैक्षणिक संस्था असून शालेय विद्यार्थ्यांना या मार्गावरून जाताना कमालीचा त्रास होत आहे. याशिवाय या मार्गावर शासकीय शाळा, व्यापारी संकुले असल्याने अतिक्रमणाचा वाहनधारक व पादचाऱ्यांना मोठ्या प्रमाणात त्रास होत होता. या रस्त्यावर वादविवाद दिवसेंदिवस वाढणं ही बाब नित्याचीच झाली होती. हे लक्षात घेऊन आज रिसोड नगर परिषद यांच्या वतीने या मार्गावर अतिक्रमण मोहीम राबवून अतिक्रमण हटवण्यात आले. उदयवार्ता न्यूज रिपोर्टर केशव गरकड, रिसोड, वाशिम.